पुणे जिल्ह्यात नन्हे सितारे या उपक्रमांतर्गत विनोबा ॲपद्वारे घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय स्पर्धेच्या निमित्ताने एक आदर्श मुख्यमंत्री पारितोषिक विजेती जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धानोरे, तालुका खेड, जिल्हा पुणे या शाळेत जाण्याचा योग आला. अतिशय प्रशस्त जागा, सुंदर परिसर, देखणी इमारत, प्रशस्त पार्किंग, नम्र व संस्कारक्षम विद्यार्थी, उत्कृष्ट व ज्ञानी शिक्षकवृंद व शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक श्री लोखंडे सर. विविध अनोखे उपक्रम राबविणारी ही शाळा. या सर्व उपक्रमांची माहिती आपण आदरणीय पूनम काळे मॅडम यांच्याकडूनच ऐकूया.
लहानपणापासून त्यांच्या पालकांकडून, आमच्या ग्रामस्थांकडून याचा बाळकडू आहे आणि त्यामुळं तुम्हाला ही शिस्त असेल ही आमच्या विद्यार्थ्यांमध्ये पाहायला मिळाली असेल. त्याचसोबत आमच्या शाळेची इमारत एक 12 ते 13 वर्षापूर्वी जर तुम्ही ऑफिसमध्ये गेला असाल तर आमच्या शाळेची इमारत जेव्हा जुन्या जिल्हा परिषदच्या शाळा होत्या त्या शाळेप्रमाणे होती आणि 12 ते 13 वर्ष इथं अनेक शिक्षक आले, काही अनेक जणांनी सेवा केली, इथनं बदलून गेले. या सर्व प्रत्येकाने, प्रत्येक शिक्षकानं आपली एक एक वीट या शाळेच्या उभारणीसाठी रचलेली आहे आणि या शाळेला एवढं उभं करण्यामध्ये आमच्या गावचे ग्रामस्थ, आमचे मुख्याध्यापक आणि आत्तापर्यंत इथं सेवा करणारे, करत असलेले सर्व शिक्षक याच्यामध्ये सहभागी आहेत आणि म्हणून तुम्हाला आमच्या शाळेचं हे एवढं मोठं भव्य रूप पाहायला मिळतं आहे. आता हे झालं भौतिक बाबींबाबत. तर बौद्धिक अकॅडमिक ज्या बाबी आहेत या अकॅडमिक बाबीबाबत तुम्हाला लोखंडे सरांच्या मेसेजवरनं अनेक शिक्षकांना परिचितच असेल, परंतु गेल्या वर्षी दरवर्षीच आमच्या शाळेचा आलेख हा उंचावता आहे जो शिष्यवृत्ती परीक्षांबाबत असेल. इयत्ता पाचवीमध्ये गेल्या वर्षी आमचे 22 विद्यार्थी शिष्यवृत्ती पात्र झालेले आहेत. त्याचबरोबर एकाच शाळेचे एकाच शिक्षकांचे 5 विद्यार्थी नवोदयला सिलेक्ट झाल्याचा बहुमान देखील आमच्या शाळेला मिळालेला आहे. NMMS इयत्ता आठवीसाठी जो काही परीक्षा घेतली जाते त्या परीक्षेसाठी 51 विद्यार्थी आमच्या शाळेतनं पात्र आहेत या परीक्षेला. इयत्ता आठवी 32 विद्यार्थी आमच्या शिष्यवृत्ती पात्र आहेत आणि हा आलेख दरवर्षी चढता आहे. अकॅडमिकच नाही तर एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीमध्ये सुद्धा धानोरे शाळा कुठेही मागे नाही. हां, शिष्यवृत्ती पात्र याचा उद्देश असा होता की शिष्यवृत्ती धारक झालेले आहेत ते आणि अकॅडमिकच नाही तर त्यासोबत एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीमध्ये यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सव हा जो आपला पुणे जिल्हा परिषदचा उपक्रम आहे त्या उपक्रमांमध्ये देखील सलग 3 वर्ष लेझिम स्पर्धा, भजन स्पर्धा, लोकनृत्य स्पर्धा या तीनही स्पर्धांमध्ये लहान मोठ्या दोन्ही गटांमध्ये सलग 3 वर्ष जिल्ह्याचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक धानोरे शाळेने पटकावलेलं आहे.
तुम्हाला असं वाटेल की मॅडम किती शाळेविषयी बोलतायत, परंतु प्रत्येक शिक्षकाला आपण ज्या शाळेमध्ये काम करतो त्या शाळेचा अभिमान हा नक्की असतो आणि तो असलाच पाहिजे. मगाशी चव्हाण साहेबांनी उल्लेख केला कॉफी विथ सीओचा, जे 3 कॉफी विथ सीओ झाले प्रोग्राम, त्या तीनही कॉफी विथ सीओला आमच्या शाळेचा प्रत्येक वेळेस एक प्रतिनिधी त्या ठिकाणी होता. इस्रो नासासाठी आत्ता जी सरांनी उल्लेख केला त्यासाठी आमच्या शाळेतनं इयत्ता 7वीचा एक विद्यार्थी सिद्धांत शेकडे हा नासासाठी आत्ता अमेरिकेमध्ये आहे. त्या समवेत 3 विद्यार्थी 5वीच्या राज्य गुणवत्ता यादी, एक 8वीचा राज्य गुणवत्ता यादी, दुसऱ्या वेळेस जो कॉफी विथ सीओचा प्रोग्राम झाला त्यामध्ये ते विद्यार्थी त्या ठिकाणी गेलेले होते. अशा प्रकारे माझ्या शाळेचा चढता आलेख आहे. आणि सर्वात शेवटी मी असं म्हणेल की शतेषु जायते शूरा सहस्त्रेषु च पंडिता वक्ता दशसहस्त्रेषु योजकस्तत्र दुर्लभा. तुम्हाला वक्ते मिळून जातील, शूर लोक मिळून जातील, परंतु योजक, योजना करणारी व्यक्ती ही खूप दुर्लभ आहे समाजामध्ये. आणि जेव्हा एखाद्या वर्गाला, एखाद्या शाळेला, एखाद्या जिल्हा परिषदेला किंवा एखाद्या उपक्रमाला जेव्हा एक उत्कृष्ट योजक मिळतो तेव्हा अतिशय चांगल्या प्रकारे काम होतं. जसं माझ्या वर्गासाठी, माझ्या म्हणजे मी तुमचा प्रतिनिधी म्हणून एका शिक्षकाच्या वर्गासाठी तो उत्कृष्ट योजक असतो, त्याचप्रमाणे पुणे जिल्हा परिषदेचे आपले आत्ताचे CEO माननीय गजानन पाटील साहेब आणि त्यांची सर्व अधिकाऱ्यांची टीम यांनी जो काही उपक्रम या पुणे जिल्हा परिषदेमध्ये चालू केले आहेत, नक्कीच ते उपक्रम विद्यार्थ्यांसाठी खूप स्तुत्य आहेत आणि विद्यार्थ्यांना भविष्याच्या दिशेने वाटचाल करणारे आहेत. आणि आम्ही सुद्धा याचा भाग होऊ शकलो याचा मला खूप आनंद आहे. परकीय भाषा हा जो नवीन उपक्रम आहे यामध्ये सुद्धा आमच्या शाळेतनं सध्या 2 शिक्षक फ्रेंच भाषेचं प्रशिक्षण घेत आहेत विद्यार्थ्यांसाठी. म्हणजे होऊ घातलेल्या परदेशातील जाण्याच्या तयारीसाठी सुद्धा या शाळेने भविष्यवेधी शिक्षणाचा पुढाकार घेतलेला आहे. त्याचबरोबरनं उदाहरण दिलं जिल्हा परिषदचं, तसंच मी विनोबा टीमचा सुद्धा आभार म्हणा किंवा धन्यवाद व्यक्त करेल की रोहित मगाशी सकाळपासून सर म्हणतायत रोहित सरांचा विशेष जीव आहे धानोरे शाळेवर, याला सुद्धा कारणच असं आहे. पहिलं तर गोष्ट रोहित सर खेड ब्लॉकचे प्रतिनिधी आहेत आणि दुसरी गोष्ट रोहित सरांना माहिती आहे जेव्हापासून विनोबा ॲपचं मंथ ऑफ जो अवॉर्ड मिळतोय असा एकही महिना गेला नाही ज्यात धानोरे शाळेचा शिक्षकाचा उल्लेख नाही. प्रत्येक महिन्यामध्ये धानोरे शाळेचा एकतरी शिक्षक या उपक्रमामध्ये असतो. आणि तंत्रज्ञानाच्या दिशेने जर मला वाटचाल करायची असेल तर त्या तंत्रज्ञानाच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी विनोबा ॲपसारखी जी टीम आहे या टीमने अतिशय छान उपक्रम या ठिकाणी सुरू केला, त्यामुळे एवढे खूप विद्यार्थी, अनेक शिक्षक या ठिकाणी आले. या विनोबा ॲप समवेतच आमच्या शाळेमध्ये कोटक एज्युकेशनतर्फे स्पोकन इंग्लिश तसेच निपुण महाराष्ट्र यांच्यासारख्या कार्यक्रमांना सपोर्ट होतो. पायजम फाउंडेशन, कोडिंग लॅब यासारख्या सुद्धा संस्था आमच्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. आणि विशेष उल्लेख करेल, ही जी शाळा आहे, आपण या वर्गखोल्या पाहिल्या, या सगळ्या वर्गखोल्या एकूण एक वर्गखोली CSR फंडामधून प्राप्त झालेली वर्गखोली आहे. आणि यासाठी मी माझ्या गावचे सरपंच, सर्व ग्रामस्थ व्यवस्थापन समिती आणि आमच्या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक लोखंडे सर यांचं यापाठी खूप मोठं क्रेडिट आहे आणि त्यामुळे हे सगळं काही CSR fund आपल्याला उपलब्ध होऊ शकला. सरते शेवटी मी विद्यार्थ्यांशी बोलेल. बाळांनो, मी तुमच्यासाठी एक श्लोक सांगणार आहे. क्षणशः कणश्चैव विद्यामर्थं च साधयेत, क्षणत्यागे कुतो विद्या कणत्यागे कुतो धनम. याचा अर्थ असा असतो बाळांनो, तुम्ही कणाकणाने धन जमा करता, क्षणाक्षणाने विद्या मिळवावी लागते. जो कणाचा त्याग करतो त्याला त्याला अन्न मिळत नाही आणि जो क्षणाचा त्याग करतो त्याला कुठल्याही प्रकारचं धन प्राप्त होत नाही, त्याला कुठल्याही प्रकारची विद्या प्राप्त होत नाही. तुम्हाला विनोबा ॲपमार्फत किंवा आपल्या आदरणीय जिल्हा परिषदचे CEO साहेब गजानन पाटील साहेब यांनी जे जे उपक्रम सुरू केलेत, ही तुमच्यासाठी संधी आहे आणि या संधीचा फायदा करून घेणं तुमच्या हातामध्ये आहे. डॉक्टर APJ Abdul Kalam असं म्हणतात, हारने वालों को सिर्फ उतना ही मिलता है जितना जीतने वाले छोड़ते हैं. इसीलिए हमारा नाम हमेशा जीतने वालों में होना चाहिए, कभी भी हारने वालों में नहीं होना चाहिए. अगर ये जज्बा आप रखेंगे तो ही आप जरूर कामयाब हो सकेंगे आणि असं जर तुम्ही केलं तर तुम्हाला यश मिळेल. पहा, सरते शेवटी आपणा सर्वांसाठी एक श्लोक आहे. स्वगृहे पूज्यते मूर्खः, स्वग्रामे पूज्यते प्रभुः, स्वदेशे पूज्यते राजा, विद्वान सर्वत्र पूज्यते. स्वतःच्या घरामध्ये मूर्खाची पूजा होते, स्वतःच्या गावामध्ये ग्रामदैवतेची पूजा होते, विद्वानाची पूजा मात्र ही सर्व ठिकाणी होते. आणि असे आपण सर्वजण या ठिकाणी आलात, जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या गावांमधून, शाळांमधून या ठिकाणी आपण सर्व विद्वान आलात. त्याचबरोबर आपले हे होऊ घातलेले विद्वान आहेत, हे सगळे या ठिकाणी आलात आणि आपल्या सर्वांसाठी कार्यक्रमाचं आयोजन करण्याची आम्हाला ओपन लीग फाउंडेशन, विनोबा ॲप, पुणे जिल्हा परिषद यांच्यातर्फे जी संधी मिळाली, त्या संधीसाठी मी आपले ऋण व्यक्त करते आणि आमच्या शाळेच्या वतीनं, गावाच्या वतीनं आपण या ठिकाणी आलात, आपले मनपूर्वक धन्यवाद.